तांदव त्यांना खूप मार त्याला तलवारीचा मार आई भूमी सुद्धा अत्याचार सुद्धा कारण आता मराठींचं मतं लागते मराठींचे जो ते प्रचारा लागते मराठीच्या मतावर मोठं विभाग वाटतं तर गोरगरीब आणण्यात हे प्रत्येक विषय असायचे हे दोन चार पिढ्यापासून असायचं स्वतःचं संकट गेलं तेवढी मतं लागायचे जवळ संकट नाही संकट अंगावरती त्या टायमाला चकला सकट पाय पडायचं ते खूप दिवसापासून सगळाच समाज बघतो मग मराठात नाही हे सगळ्यांवरतीच असेल पहिल्यापासून मी तरी सांगत होतो हे होणार हे होणार बघू बघते सगळा महाराष्ट्र बघतोय आष्टीपाठ्यात काय झालं आहे बीडमध्ये काय झालं आहे काय झालं आहे परळीमध्ये काय होते केरमध्ये अंमध्ये काय होतंय उभा महाराष्ट्र बघतो बघा त्याला नावलं त्यांना जीवत घ्यायचा मराठ्यांचा मोठं व्हायचं मराठीचं जीव जीवावर पण मराठीचं जीवत घ्यायचं मराठी जीवत यायला घ्याय जीवन शेवटी आता दोन भावाचा विषय शेवटी मराठी मताला घ्यायचं मोठं व्हायचं पक्षात पंच राहायचं आदितदाचं राहायचं शरद पवारांचं राहायचं परत शिवसेनेत पण राहायचं भाजपमध्ये पण राहायचं मराठी मराठीचे जात जो खरा अपमान आणि खरी हार हे त्यांच्या व्यासपीठावर बसलेल्या मराठी कारण जातच संपायला लागेल काय कि तुम्हाला तुम्हाला काय किंमत मदत असेल उद्या जात जर संपली तर मराठीला तुम्हाला काय किमत धमकी यायला लागेल बघतो बा शंभर एक चुका शेवटी नावीराजू अशांतात करायची मला काय मला मलाच धमकी याय बघून घेऊ काचा टेकते मारून टाकू हो हो काय बोलते तुमच्याकडे करून तर बघा समोरून या आता नाविला तुम्हाला जर आता मनात बदलायची भाषांतातच पसरायची त्याला मराठवाचं काय विलाजे त्याला काय विलाजे मला विलात नाही होता मी आता होऊ देणार आता तर होऊ देणार त्याचे येणार करायला कार्यकर्त्याला पोस्ट टाकायला होती मारून टाकू त्याला त्याला फडस करणार मला त्यांनी स्टेटमेंट दिले कि त्याला बी फिरायचं म्हणजे मला त्यालाही फिरायचं मी कधी म्हणलो मग फिरू फिरवते म्हणा कधी म्हणलो उलट मी आपणच चॅनलमध्ये सत्य झाली मी सांगितले त्यावेळी हे बरोबर नाही प्रत्येकाला अधिकार आहे असं फिरू न देणार हे अधिकार आहे प्रत्येकाला तुम्ही ज्या ज्यावेळेस विरोध केला उपोषणाला नाव ठेवलं त्यावेळेस विरोध केला अजित तुम्हाला एकदा मोला पंकजा पाडा किंवा ह्या मला माहिती हे गेली तुम्ही जे कोण म्हणतो ना त्यासाठी मारून टाकणार मारू आहे मला अरे मी बलिदान द्यायला तयार आहे मराठ्यांसाठी तर मग हायला तयार नाही मला बिलात नाही उदाहरण तुम्ही तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात आहे तुमच्याकडे बी लोक आहेत ना तुमची गुंडगिरी किती दिवसांनी हो सम करणार आहेत गुंडगिरी करताय आमच्याकडे भूंकार लोक आहेत हो महाराष्ट्र भर एवढा कच चालल्याचं पेचं नाही आहे मराठा तुमच्याही नेत्याला महाराष्ट्रात करायचंय तुमच्या मुंबईत फिरायचंय तुमच्या नेत्याला पुण्यागरला खेळायचंय मला भिडत नाही उद्या हे धंद्याला करावं लागले संकट गेल्यावर तुझे खेळायला लागलेत काय असले राजकारण तुम्ही लागले खूप कारण खेळायला मराठीचा असा याच्यासाठी मराठा नेत्यांनी बीरच्या मदत केली काय बसपेठ वर बसायला लागा ना अपमान आहे मराठ्याच्या नेत्याचा हा रे ही मराठीच्या नेते मी नाही आठवत मी नाही आठवत मरायला भेट नाही मी मरायला तयार आहे बलिदान द्यायला आहे मराठा माझं रक्षण करायला समाज खंबीर आहे राज्यातला माझं रक्षण करतोय संरक्षणाची खंबीर आहे मला बघू किती त्या लेकराची तडफड व्हायला लागली वर कस काय एस पी साहेब त्यांची साथी होऊन घेत आहे कस काय गुन्हा दाखल करत आहे गृहमंत्री साहेबांचं गृहमंत्री साहेबांचं राज्य आहे ना का आणलंय चाललंय निवडणुका झाल्या की हे असं करणार निवडणूक आली की मराठीची गरज परत मराठींचीच समजणार यासाठी मराठीत लोक नेते मोठे करायला लागले ते आमदार वा रे आमदार होगा मराठीत जात संपले की तुम्ही संपला तुम्हाला झाडूनच घ्यायला लागत तिथं वाशाने तिथं मागा बी तुमच्या कानफाला रिवाली लावलेल्या आहेत वासावत जरा असला लक्ष इथं मला शांतता नाही करायची बघणार आम्ही किती दिवस सहन एक किती दिवस लोक बहीण भाऊ कार्यकर्ते मराठीवर हल्ले करून आले जवळ सहन येते त्यावर करतील मराठीचं आहो बाबा महाराष्ट्र बघतो सगळ्या महाराष्ट्रात नजरा राहील काय काय व्हायला लागले प्रचंड खतखत निर्माण झाली मराठी बघा काय करायचं दोघं बहीण भाऊ ठरवते आमचा नावी लागत दादा